येळकोट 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 येळकोट. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा. अहिल्यादेवींच्या स्मृतीला, त्यांच्या कर्तृत्वाला माझा त्रिवार नमस्कार. खरं म्हणजे व्यासपीठावरील सर्व मान्यवर, भरपूर मोठं व्यासपीठ आहे आपलं, आणि राधाकृष्ण विखे पाटील असतील, रामदास आठवले, अतुल सावे, संजय बनसोडे, बबनराव पाचपुते, शिरसाट, मोनिकाताई राजळे, अण्णासाहेब डांगे, दत्तात्रय भरणे, सुरेश धस, रामभाऊ शिंदे आपले स्वागताध्यक्ष आणि गोपीचंद पडळकर, सुरेश धस. अरे भाई इकडे बसे, पण वरती सांभाळून बाबा, खाली पडा नका, तुम्हाला झाडावर उभे आहे तिकडे. हे अहिल्या देवींच्या वरचं प्रेम आहे. आणि सुरेश धस, भरणे, कर्डिले, शिवाजीराव, बाळासाहेब मुरकुटे, भीमराव धोंडे, भाऊसाहेब तांबडे, सुरेश भुमरे, सर्व मान्यवर, खूप मोठं व्यासपीठ आहे आणि राज्यभरातून आज अहिल्यादेवींना वंदन करायला, नतमस्तक व्हायला आलेले सर्व अहिल्यादेवींचे भक्त, बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे गेल्या वर्षी आजच्या दिवशी राज्याचा मुख्यमंत्री म्हणून मी इथं चोंडीमध्ये आलो होतो आणि यावर्षी देखील योगायोग आहे, मला इथं येण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि मी आल्यानंतर इथं घोषणा केली होती की AHMEDNAGARचं अहिल्यादेवी नगर करणार म्हणून, आणि जे बोलतो तेच करतो. आणि एकदा शब्द दिला आहे, वचनाला जागणारं सरकार आहे आपलं, शब्द पाळणारं सरकार आहे.
आणि म्हणून मला अभिमान आहे की गेल्या अनेक वर्ष औरंगाबादचं नाव आणि AHMEDNAGARचं नाव, धाराशिवचं आपल्या उस्मानाबादचं नाव, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, तिकडचं धाराशिव आणि हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर हे करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं. आणि म्हणून यासाठी रामभाऊ आणि गोपीचंद भाऊ आपल्याला सरकार पलटावं लागलं, पण सरकार पलटावून टाकलं आणि अहिल्यादेवी नगर आपण केलं. कारण हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे, सर्वसामान्यांना न्याय देणार आहे. शेतकरी, कष्टकरी, कामगार, माता भगिनी, युवा, ज्येष्ठ सगळ्यांनाच. आणि म्हणून याचं समाधान आहे आणि अभिमान देखील आहे. आज आपण, मी पाहिलं, मी मागे म्हणजे आता निवडणुकीच्या काळात या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांचा उमेदवारी अर्ज भरायला वाराणसीला गेलो आणि घाटावर गेल्यानंतर पाहिलं की तिथं देखील पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा मोठा पुतळा पाहायला मिळाला. मी बाजूला उभा राहून नमस्कार करताना फोटो काढून घेतला आणि त्याचा घाट तो घाट देखील अहिल्यादेवींनी बांधला. आज त्याचं मोदी साहेबांनी आज त्याचा मोठा घाटाचा वाराणसी घाट त्याचा विकास केला. एक अभिमान वाटला की Maharashtra च्या कन्येचं योगदान फक्त Maharashtra त नाही तर संपूर्ण देशभरामध्ये पुण्यश्लोक अहिल्या देवीने आपलं कर्तृत्व गाजवलं. हा आपल्या सगळ्यांचा अभिमान. आणि म्हणून एवढे घाट बांधले, मंदिरं बांधली, आज अशा कर्तृत्ववान आपल्या पुण्यश्लोक अहिल्या देवींचं 299वी जयंती आहे. मगाशी आपण सांगितलं, तुम्ही बोलला, 300वी जयंती अण्णासाहेब तुम्ही म्हणाले की त्रिशताब्दी वर्ष असं भव्य दिव्य होईल की सगळ्या संपूर्ण राज्यभरामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्या देवींची 300वी जयंती मोठ्या थाटामाटामध्ये साजरी होईल. खऱ्या अर्थाने किती मोठी जयंती केली तरी सुद्धा त्यांच्या कर्तृत्वासमोर खुजीच आहे, कारण त्यांचं कर्तृत्व एवढं महान होतं की आज आपण त्यांच्या ऋणातून उतराई होऊ शकत नाही. कारण आज आपण पाहतोय की त्यांच्याबद्दल काय म्हणायचं, समाजसेवेचा हिमालय म्हणजे अहिल्यादेवी, शौर्याची तळपती शमशेर म्हणजे अहिल्यादेवी, असामान्य कर्तृत्वाची लखलखती वीज म्हणजे अहिल्यादेवी, सत्याचा मंत्र आणि विकासाचा तंत्र म्हणजे अहिल्यादेवी. पुण्यश्लोक मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे 300वी जी जयंती होईल ती भव्य दिव्य जगाला हेवा वाटावा अशीच होईल, त्याबद्दल काळजी करू नका, कारण अहिल्या देवींचा वारसा जपणार हे सरकार, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून काम करणार हे सरकार. आणि म्हणून हे सरकार पोटात एक पोटात एक नाही, जे आहे ते मोकळ्या मनाने आपण सांगतो आणि मोकळ्या मनाने जे आहे ते स्वीकारतो. आणि म्हणून आज आपल्या सरकारने देखील मोठ्या प्रमाणावर तसं अहिल्यादेवी, छत्रपती शिवाजी महाराज शेतकऱ्यांच्या बळीराजाच्या पाठी उभे राहायचे, तसंच आपलं सरकार देखील समर्थपणे शेतकऱ्यांच्या मागे उभे राहिलंय. तुम्हाला आठवण म्हणून मी सांगतो, आतापर्यंतच्या इतिहासामध्ये 1.5-1.75 वर्षाच्या इतिहासात शेतकऱ्यांना 16,000 कोटी नुकसान भरपाई देणार हे तुमचं महायुतीचं सरकार आहे. एक 45,000 कोटींच्या योजना देणार हे महायुतीचं सरकार. 1 रुपयामध्ये पीक विमा देणार सरकार हे तुमचं महायुतीचं सरकार आहे. महिलांना सक्षमीकरण करणारं सरकार, लेक लाडकी लखपती योजना देणारं आपलं सरकार, ST मध्ये 50% सवलत देणार महिलांना हे आपलं सरकार. शेतकरी, कष्टकरी, कामगार, मुली मुलींना, ज्येष्ठ अशा समाजातील सगळ्या घटकांना सोबत घेऊन पुढे जाणार आहे आपलं सरकार. अहिल्या देवींच्या विचारावर आमची नितांत श्रद्धा आहे आणि या विचारांवरच, या आदर्शावर आपला सरकारचा कारभार सुरू आहे. आपलं नागपूरला अधिवेशन जेव्हा होतं त्या अधिवेशनामध्ये काही निर्णय आपण घेतले धनगर बांधवांसाठी, त्यांच्या मेंढ्या, शेळ्या मेंढ्या वन क्षेत्रामध्ये चराईसाठी जात, त्यांना मनाई करतो. आता करत नाहीत ना, आता करणार नाही मनाई. एकनाथ शिंदेचा शब्द आहे आणि मनाई केली मला सांगा, आम्ही बरोबर करतो त्यांना. आणि त्या अधिकारांना, वन अधिकारांना मग आपण आहे बरोबर. आणि त्याचबरोबर आपल्या राज्य सरकारने केलेल्या योजना प्रभावीपणे राबवण्यासाठी एक टास्क फोर्सची आपण नेमणूक केलेली आहे. 10,000 कोटीची आवश्यकता आणि कुठेही पैसे कमी पडू देणार नाही, हा सरकारचा शब्द आहे. आणि जे आदिवासी समाजाला ज्या योजना मिळतात त्या सगळ्या योजना आपल्या धनगर समाजाला मिळाल्या पाहिजे, हा देखील आपला निर्णय आहे. आणि म्हणून अनेक योजना आपण 25,000 घरकुलं मगाशी सावे साहेबांनी सांगितलं, आज आपल्या समाजासाठी बांधतोय. विविध योजनांसाठी 140 कोटी रुपये तरतूद केले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी विविध ठिकाणी वसतिगृह आपण बांधतोय. मुलींच्या वसतिगृहांना पुण्यश्लोक अहिल्या देवी वसतिगृहाचं नाव आपण सावेजी देऊन टाका. आणि म्हणून यामध्ये स्टँडअप योजनेअंतर्गत धनगर समाजातील जे उद्योजक उद्योग करतील त्यांना देखील न्याय आपण देऊ. जसं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आपण 15 लाख रुपये देतो आणि त्याचं व्याज सरकार भरतं, तशीच योजना आपल्या मुलांसाठी देखील आपण राबवू, हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आपल्या समाजाला जसं आदिवासी समाजाला 22 योजना आहेत, तशा योजना आपल्या समाजाला देखील आपण या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सुरू केल्याशिवाय राहणार नाही, हा देखील आपल्याला या ठिकाणी शब्द देतो. खरं म्हणजे आणि मगाशी अण्णा डांगे साहेब म्हणाले, आता इथून पुढं अहिल्याबाई नाही अहिल्या देवीच म्हटलं पाहिजे. तो GR सरकार काढेल, कुठेही अहिल्याबाई नाव येणार नाही, कारण ज्यांनी देवत्वा समान काम केलं, ज्यांना देवत्व प्राप्त झालंय, ज्यांनी एक राज्यकर्ता म्हणून आपल्या रयतेला सर्वोच्च स्थान दिलं, त्या पुण्यश्लोक अहिल्या देवींच्या नावासमोर अहिल्यादेवीच लागलं पाहिजे, हे देखील आपण शासनाचा त्याप्रमाणे आपण जीआर काढतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की हे सरकार आपल्या आशीर्वादाचं सरकार, हे सर्वसामान्यांचं 1.5-1.75 वर्षाच्या सरकारमध्ये आपण पाहिलं किती निर्णय घेतले आपण. आज काही निर्णय जे आहेत काही कोर्टामध्ये असतील त्याचे मी भाष्य इथं करत नाही, आचारसंहिता चालू असल्यामुळे. परंतु मी एवढंच सांगतो की आपल्या धनगर समाजाला नेहमी आपण आपल्या सरकारला आशीर्वाद दिलेले आहे. त्यामुळे सरकारचं कर्तव्य आहे की सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील, हा शब्द या ठिकाणी मी आपल्याला देऊ इच्छितो. आणि म्हणून बाकी रामभाऊ काय, गोपीचंद काय, सगळे आपले काम चालूच असतं. आणि कोणी किती काही म्हटलं तरी सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने 4 तारीख आपली चांगलीच जाईल. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना एवढंच सांगतो, मला आज येण्याचा इथं भाग्य लाभलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती. या जयंतीला गावागावातून राज्यभरातून आपण इकडे आलेला. दर्याखोऱ्यामध्ये डोंगरावर आपली वस्ती असते आणि म्हणून हे सरकार तुमचं, हे सरकार सर्वसामान्यांचं आणि हा.